नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आपल्या पायाची बोटं आणि त्यांची ठेवण अनेकदा आपल्या नशिबाचे काही संकेत देत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार पायाची बोटच नाही तर आपल्या शरीरातील अवयवांची ठेवण आपलं भविष्य सांगत असतात. समुद्रशास्त्रानुसार आपल्या पायाची बोटे आपलं व्यक्तित्व, स्वभाव, जीवनात घडणाऱ्या गोष्टी याबद्दल बरेच गुण दर्शवत असतात. जर तुम्हाला पायाच्या अंगठ्यानंतरचे प्रत्येक बोट जर क्रमानुसार लहान असेल तर त्याची एक रांग तयार होते. अशा व्यक्तींना विस्तृत व ज्ञान हवे असते. तसेच एकदा सुरू केलेले काम मध्येच सोडत नाहीत, ते पूर्ण करूनच श्वास घेतात. तुम्ही अत्यंत प्रामाणिक असून धोका देणे हा तुमचा स्वभाव नाही, परंतु तुमच्यात एक कमकुवत बाजूसुद्धा आहे. जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्यासारखी नसते, त्यामुळे अनेक वेळा तुम्हाला धोका खावा लागतो. तुमच्या पायाचा अंगठा इतर बोटांच्या तुलनेत लांब असेल तर तुम्ही अत्यंत चतुर आहात आणि तुमचे विचार रचनात्मक आहेत. प्रत्येक समस्या तुम्ही खेळीमेळीच्या वातावरणात सोडवता. तुम्ही प्रत्येक प्रकरणातील विविध पैलू पाहू शकता आणि कोणत्याही एका गोष्टीवर अडून राहणे ही तुमची सवय नाही, हेच तुमचे वैशिष्ट्य आहे. या उलट जर तुमचा अंगठा लहान असेल तर तुम्ही मल्टीटास्किंग आहात. तसेच तुमच्यात प्रतिनिधित्व करण्याचाही गुण आहे. तुम्ही तुमचे विचार आणि शब्दांद्वारे इतरांना प्रभावित करू शकता. जर तुमच्या पायाचे दुसरे बोट लांब असेल तर तुमच्यात लीडरशिपसाठी लागणारे आवश्यक गुण ठासून भरलेले आहेत. तुम्ही प्रत्येक काम तुमच्या पातळीवरच पूर्ण करण्याची क्षमता बाळगता. या उलट कोणतेही काम तुम्ही तुमच्या पद्धतीनेच करता किंवा करीत नाही, हा तुमच्यातील वाईट गुण आहे. यामुळे अनेक वेळा तुम्हाला नुकसान सोसावे लागते. तसेच ज्यांच्या पायाचे दुसरे बोट लहान आहे ते आपल्या पद्धतीने जीवन जगतात. कोणत्याही विपरीत परिस्थितीत अडकून राहणे किंवा विचार करत बसणे ही तुमची सवय नाही. पायाचे तिसरे बोट ऊर्जा, कर्मशीलता आणि इच्छाशक्तींशी संबंधित असल्याचे चीनमध्ये मानले जाते. जर हे बोट इतर बोटांच्या तुलनेत लांब असेल तर तुम्ही ऊर्जावान आहात आणि स्वतःचे कोणतेही काम तुम्ही जबाबदारीने पूर्ण करता. तुम्ही तुमच्या करिअरबाबत अत्यंत संवेदनशील आणि गंभीर आहात. तुमच्यातील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही दृढनिश्चयी स्वभावाचे आहात. जे ठरवले ते पूर्ण केल्यावरच श्वास घेता. या सवयीमुळे तुम्ही तुमच्या जवळच्यांसाठी आणि कुटुंबियांसाठी सोडाच, पण स्वतःसाठीही वेळ काढू शकत नाही.
या उलट जर तुमचे तिसरे बोट लहान असेल तर तुम्हाला आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने मजेने जगावासा वाटतो. तुमच्या पायाचे चौथे बोट जर लांब असेल आणि सरळ असेल तर तुमच्यासाठी तुमचे कुटुंब सर्वात महत्त्वाचे आहे. आणि या उलट ज्या लोकांचे बोट वाक हे बोट वाकलेले असते त्यांना जवळच्या नातेसंबंधामध्ये चढ उतार बघायला मिळतात. असे लोक चांगले श्रोते असतात, परंतु कुटुंब जवळच्या नातेवाईकांबाबत उदासीन राहतात. याच कारणामुळे इतरांच्या समस्या त्यांना स्वतःच्या वाटतात. असे लोक अत्यंत स्वच्छ मनाचे असतात. पायाचे सर्वात लहान लहान बोट अत्यंत सरळ असेल तर तुम्ही तुमची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करता. हा स्वभावच तुमच्यासाठी घातक ठरतो. त्यामुळे जबाबदारी पार पाडणेच तुमच्यासाठी योग्य राहील. या उलट ज्यांचे हे बोट सहजपणे वाकते किंवा पायाच्या उर्वरित बोटांपासून वेगळे होते ते लोक साहसी आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. पायांच्या बोटामधील तर्जनी जर अंगठ्यापेक्षा लांब असेल तर असे लोक खूप भाग्यवान मानले जातात. असं बोट असणारी व्यक्ती सौभाग्य सूचक मानली जाते. तर मित्रमंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.